नव्वद लाख माझ्या मायमाऊलींच्या खात्यावर बँकेत पैसे आले, आपल्याही भागामध्ये आले. आज जो कार्यक्रम आहे त्याच्यात महिला बाल विकास खात्याची मंत्री आदिती तटकरे आहे, आपल्याच पक्षाची आहे, तिचंही बारकाईनं लक्ष आहे. आज साधारण महाराष्ट्रातल्या महिलांचा आकडा सव्वा कोटी सव्वा कोटी एवढा होणार आहे. एवढ्या तुम्हाला दर महिन्याला, आता दोन महिन्याचे एकत्र दिले, जुलै आणि ऑगस्ट, आता पुढं दर महिन्याला पंधराशे पंधराशे, आणि हे तुमच्याकरता खर्च करायचे. कारण तुम्ही काय करता, तुमच्याकडे पैसे कारभाराने दिले किंवा घरातल्या कुणी दिले तर तुम्ही तुमच्या कच्च्या बच्चा मुलांच्या मुलींच्या करता खर्च करता. तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःच्या पोटाला चिमटा लावून कारभाराला पैसे देण्याचा प्रयत्न करता, त्याचं भलं करण्याचा प्रयत्न करता. अरे तुम्हालाही जगण्याचा अधिकार आहे ना. तुमच्याही मनामध्ये काहीतरी असेल ना बाजारात गेल्यानंतर की आपण आपल्याकरता हे घ्यावं, आपण आपल्याकरता ते घ्यावं, त्याकरता तुमच्या स्वतःच्या करता तुम्हाला सक्षम आणि सबल करण्याच्या करता या गोष्टी दिलेल्या आहेत. ही योजना विरोधक टीका करतात, कोर्टात गेले हे करू नका म्हणून, आम्ही ऐकलं नाही. आम्ही गरिबा गरिबी कमी करण्याच्या करता आणि विकास करण्याच्या करता आम्ही सरकारमध्ये गेलो.